नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका संपल्या आणि विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली. खरं तर विधानसभेची रणधुमाळी ही निवडणुकीचा कार्यक्रम लागायच्या अगोदर एक महिनाभर किंवा 15 दिवसावर असते. मात्र आता वातावरण तसं झालेलं आहे की लोकांना लोकसभा निवडणुका संपल्या की लगेचच विधानसभेचे जे आहे ते वारे वाहू लागल्याचं पाहायला मिळतं आपल्याला. तशी चर्चासुद्धा मतदारसंघामध्ये. आपण अहमदनगरच्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये आहोत आणि एका विशेष व्यक्तीसोबत आपण चर्चा करणार आहोत. ते सध्या इच्छुक आहेत. खरं तर या ठिकाणी प्रस्थापित नेते मंडळी आहेत, त्यांच्या विरोधामध्ये जे आहे ते या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत गोकुळभाऊ दौंड आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. खरं तर शेवगाव पाथर्डी मतदारसंघ आलटून पालटून काही घराणेशाहीचे लोक या ठिकाणी सत्ता भोगत आहेत आणि मतदारसंघाचे प्रश्न कायम राहिलेले आहेत. खरं तर गोकुळभाऊ दौंड यांच्या बाबतीमधले जर सांगायचं झालं तर गेल्या 15 वर्षापासून ग्रामपंचायती त्यांच्या ताब्यात आहे, बिनविरोध आहे आणि कुठल्याही प्रकारची तक्रार नाही. आता तक्रार गावाची नाही आहे तर त्यांना तालुका आणि मतदारसंघ हा सुद्धा तक्रारमुक्त करायचा आहे असं त्यांनी जे आहे ते निर्धार केलेला आहे, ठरवलेलं आहे. ते आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेणार त्यांच्या काय भावना आहेत. निवडणूक लढवण्यासाठीची काय त्यांची इच्छा होती, कोणाची इच्छा आहे, मतदारसंघातल्या लोकांची आहे का त्यांची आहे, किंवा मग कशा प्रकारचे प्रश्न मतदारसंघामधले आहेत हे विचारणार आहोत. तुमचं भाऊ मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपली आणि त्यानंतर लगेचच विधानसभा सुरू झाली. आता राजकारणामध्ये तुम्ही आहात, मात्र तुम्ही सांगितल्याप्रमाणे कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी नाही, म्हणजे राजकारणाचा वारसा कोणाला तरी लागतो आणि त्याच्यानंतर राजकारणामध्ये यावं लागतं, किंवा मग वडिलांची कुणीतरी जुन्या आजोबांची ओळख घेऊन राजकारणामध्ये येतात. तसं गोकुळभाऊंचं तसं कुठल्याही प्रकारचं नाही, राजकीय वारसा काहीही नसताना ग्रामपंचायत बिनशर्त आणि पाठिंबा कोणाचाही नसताना ग्रामपंचायत बिनविरोध सोबत ठेवलेली आहे, कुठल्याही प्रकारचा प्रश्न नाही आहे. तुम्ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठीची तयारी दाखवलेली आहे आणि जशी ग्रामपंचायतची तक्रार कोणाची नाही आहे तशी तुम्हाला आता शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये आणि किंवा मग शेवगाव पाथर्डी मतदारसंघात तक्रारमुक्त करायचं आहे, काय निर्धार आहे, कशा प्रकारची रणनीती आहे?
निश्चित जनभावना जी पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील म्हणजे मतदारसंघातील जी आहे, पंचायत समितीच्या सभापतीच्या माध्यमातून काम करत असताना अनेक गावामध्ये जाण्याचा योग आला. गावामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचे मूलभूत प्रश्न, लोकांच्या समस्या सांगत असताना त्या ठिकाणी ते समस्या आपण सोडवल्या पाहिजे आणि लोकांच्या जीवनमान आणि लोकांचं महत्त्वाच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा आपण सोडवल्या पाहिजे. म्हणून 5 वर्षामध्ये जसं जसं लोकांकडे आपण जाणार तसं तसं लोकांच्या समस्या मला कळत गेल्या. म्हणून एक भावना झाली का आपण आता काहीतरी केलं पाहिजे आणि जनतेची भावना झाली या लोकांच्या माझ्यापेक्षा कुठेही गावात गेल्यानंतर ते स्वतःहून लोक मला बोलतात, गोकुळ भाऊ आता माघार घ्यायची नाही, गोकुळ भाऊ आता लढायचं. म्हणजे अनेक गावामध्ये माझे तरुण मित्र असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, सहकारी असतील, सगळी मंडळी पक्षाचे विरहित मंडळी, म्हणजे असं काही नाही मी माझ्या भारतीय जनता पार्टीचेच लोक मला त्या ठिकाणी असं बोलतात असं नाही. एक जनभावना निर्माण झालेली आहे, त्यामुळे निश्चितच मला त्या ठिकाणी.
पंचायत समितीला तुम्ही सभापती राहिलेला आहेत, कसा कार्यकाळ राहिलेला आहे तुमचं? जसं ग्रामपंचायतची निवडणूक झाली किंवा मग ग्रामपंचायत जशी तुमच्या ताब्यात आहे, तसा पंचायत समितीचा तुम्ही सभापती असताना कसा कार्यकाळ राहिला होता?
अतिशय लोकहिताचे निर्णय, शासनाच्या ज्या योजना आहेत लोकहितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी, महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, विविध प्रकारच्या योजना शासन प्रोव्हाइड करत असतो. त्या योजना आपण शेवटच्या माणसापर्यंत कसं त्या ठिकाणी पोहोचवतील ही काळजी मी घेतली. आणि ती काळजी घेत असताना सभापतीपद असताना त्या ठिकाणी लोक आल्यानंतर त्यांच्या समस्या जाणून घेणं, त्यांना ती योजना समजून सांगवणं, योजनाचे कागदपत्र घेऊन आल्यानंतर त्या शंकेचं निरसन करून त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत संबंधित अधिकाऱ्याला बोलून घेऊन त्याचं ती त्या माणसाचं जे योजनेचं जे काम आहे ती योजना आहे त्या माणसाला देण्याचं काम मी केलं.
ते खरं तर पंचायत समिती झालं, जिल्हा परिषद झालं आणि ग्रामपंचायतसुद्धा. ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा बऱ्याचशा लोकांची पिळवणूक होत असते, मग ते घरकुलाचे असेल, शेती स्तरावर असतील, सातबाराचे कामं असतील किंवा काही व्यवस्था, जसं तुम्ही आता सांगितलं की कुठलंही काम अडून दिलं नाही, ह्या सगळ्या समस्या तुम्ही आतापर्यंत सोडवल्या आहेतच. मात्र विधानसभा निवडणुकीत लढवण्याची कशी, म्हणजे काय तुमच्या मनामध्ये इच्छा आहे? जसं तुम्हाला गावामध्ये तक्रार नाही आहे तशी तालुक्याला तक्रार करू द्यायची नाही आहे, तक्रारमुक्त तालुका मतदारसंघ करायचा आहे, असं काही विजन आहे?
तक्रारमुक्त म्हणण्यापेक्षा अनेक दिवसापासूनच्या ज्या समस्या या आमच्या मतदारसंघाच्या आहेत, आज तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी पिण्यासाठी पाणी नाही. आज तुम्ही पाहिलं तर आमच्या शेतकऱ्यासाठी इरिगेशन पाटपाणी नाही. आज तुम्ही जर पाहिलं तर आमच्या बेरोजगार युवकांसाठी कुठेही इंडस्ट्रीयल MIDC 2 कंपन्या 4 कंपन्या कुठे, जेणेकरून ते विद्यार्थी त्या ठिकाणी बेरोजगार समजा शासकीय नोकरी नाही लागल्यानंतर त्या ठिकाणी काम करतील आणि आपला उदरनिर्वाह भागतील, अशी कुठलीही योजना नाही, अशी कुठलीही सुविधा त्या ठिकाणी नाही. शेतकऱ्याची सुविधा पाण्याची नाही. आज जिरायती शेती करत असताना एक सरकीची पिशवी जर आपण त्या ठिकाणी लावली 3000 रुपयाची तर तेवढे पैसे मागं येतील की नाही ही सुद्धा गॅरंटी आमच्या शेतकऱ्याला नाही. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी जर यायची असेल तर आपण त्या ठिकाणी आमच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना शेतीच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी मला प्रयत्न करायचा आहे. म्हणून हे विजन मला आमच्या बेरोजगार तरुण जो पुन्हा मुंबईला जातो, फुटपाथवर झोपतो, कोणाच्या तरी खोलीवर नातेवाईकडे 2 दिवस राहतो आणि काम करतो, या सगळ्या लोकांना मला त्या ठिकाणी त्यांचे जे हाल अपेष्टा आहे, त्यांचं जे जीवन बदलायचं
मतदारसंघामध्ये काम उपलब्ध करून द्यायचे, रोजगार उपलब्ध करून द्यायचे.
मतदारसंघामध्ये
म्हणजे प्रस्थापित लोक होते आतापर्यंत, हे झालं की ते येते, म्हणजे आता ढाकणे असतील, राजळे असतील, ह्यांनी हे सगळे कामं का केले नसावेत? तुमचे काय मत आहे याबद्दल?
कदाचित त्यांनी का केले नाही तुम्ही त्यांना विचारा, पण याच मतदारसंघाने त्यांना सत्ता दिली. एकदा नाही, 25-25 वर्ष त्यांना सलग सत्ता. आता आमचे रनिंग लोकप्रतिनिधी 25 वर्ष झाले त्यांच्या घरामध्ये. त्याआधीचे आमचे कैलासवासी ढाकणे साहेब असतील ते सुद्धा 20-25 वर्षाच्या सत्तेत होते. आता त्यांचे सगळे पुढचे लोक आज आपण जे पाहतो लोकप्रतिनिधी, यांनी सगळ्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि करत असताना लोकांची एक आशा त्यांच्याकडे होती, पण त्यांनी कधीही त्या लोकांच्या मूळ समस्येशी कधी काम केलं नाही. म्हणजे जसं की मी तुम्हाला आता या गोष्टी सांगितल्या,
नाही, नाही, मतदारसंघामध्ये तुम्ही आताच उल्लेख केल्याप्रमाणे 25-25 वर्ष सत्ता भोगली, मात्र चेहरा बदलायचं काही कामच नाही. नवीन काही उपाययोजना असतील, काही MIDC असेल, इंडस्ट्रियल एरिया असेल, जे लोक स्थलांतरित झाले मतदारसंघ सोडून किंवा मग गाव सोडून स्थलांतरित झाले, त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची उपाययोजना 25-25 वर्ष सत्ता भोगून सुद्धा करता आले नाहीत. म्हणजे काय त्यांच्या मनामध्ये होतं की मग लोक आपलेच आहेत किंवा मग आपल्या लोकांना काही विकास करायची गरज नाही, अशी सगळी रणनीती होती किंवा मग अशी धारणा होती त्यांची?
कदाचित धारणा तीच आहे. निवडणूक आल्यानंतर फक्त लोकात जायचं फॉर्म भरायला. 5-5 वर्षे 25-25 वर्षे माझ्यासुद्धा राजकारणाला झाले, कधीही मंडळी आम्ही कोणाच्या सुखात दुःखात पाहिली नाही. शेतकऱ्यांच्या बेरोजगारीचे प्रश्न घेऊन कुठं गावात आली, तालुक्यात आली, जिल्ह्यात आली, कधी मांडताना आम्ही पाहिलं नाही. कधी महाराष्ट्र शासनाच्या विधानभवनामध्ये आमचे जे लोकप्रतिनिधी असतील आजी माजी, कधी एखादी क्लिप दाखवा का आमच्या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, आमच्या मतदारसंघामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे, MIDC द्या उद्योग मंत्र्याला कधी एखादं ठराव लेटर दिलाय दाखवा, जलसंधारण मंत्र्याला आमचा पाटपाणी पुढं आणा, भालगावपर्यंत आमच्या खेडेगावातल्या भागामध्ये आणा, असं एकही उदाहरण, एकही पत्र या लोकप्रतिनिधी कधीही मला दाखवा नाही दिलं, कधी प्रश्नच घेतला नाही. काय कारण असेल माहीत नाही, कदाचित आमचे लोक ऊस तोडायला ठेवायचे असतील, आमचे बेरोजगार तरुण कारखान्यात 6,000 रुपये पगाराने ठेवायचे असतील, असे असू शकतं.
नाही, 25 वर्ष सत्ता बघून सुद्धा या सगळ्या गोष्टी केलेल्या नाहीत. तुम्हाला कसं जमेल हे सगळं? आता 25 वर्षापर्यंत त्यांनी सगळं केलेलं आहे, काय विजन आहे तुमचं? तुम्ही करू शकाल हे सगळं?
माझ्या जिद्द आहे साहेब.
मायबाप जनतेने एकदा मला साथ द्यावी, पाणी आणि MIDC मी आणून दाखवेल लोकांच्या जोरावर, लोकांच्या जीवाच्या जोरावर. मतदारसंघातले अनेक लोक त्यासाठी मी लढा देईल. जीवन मरणाचा जरी प्रसंग आला तरी तो मी भोगीन. लोकांच्या साक्षीने सरकारतर्फे भांडून मोर्चा आंदोलनात मतदारसंघातले दोन्ही लोक तरुण सोबत घेऊन मी मुंबईला मुख्यमंत्री असतील, उद्योगमंत्री असतील, जलसंधारण मंत्री असतील यांच्याशी माझा प्रश्न मांडवेल. त्या ठिकाणी नाही जमलं तर वेळेप्रसंगी आंदोलन उपोषण सरकार दरबारी करून मी तो प्रश्न सोडवील अशी मला 100% खात्री आहे.
तुमच्या उशाला पाणी आहे, बरोबर? आता तुमच्या मतदारसंघामध्ये इकडं खाली अर्धी जमीन ओलिताखाली आहे, पीक आहे, मात्र दुसरीकडे अर्धी जमीन कोरडवाहू आहे, नुसता दुष्काळ आहे. त्याला असं फार काही कष्ट आहे का की 25 वर्ष ते प्रश्न सुटतच नाही पाणी आणण्याचा? तुमच्या दृष्टीने काय सांगा?
नाही साहेब, तुम्हाला एक सांगू का, आमचा जो पूर्व भागातला जो पट्टा आहे बिना पाण्याचा, समजा थोडक्यात डोंगर पट्टा आहे, शेवगावमधला काही भाग आहे पलीकडला, या शेतकऱ्याच्या सिंचनासाठी जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी मुळा आणि पैठणमधून 100 पटीने वाहून जातं पावसाळ्यात.
बरं, वेस्टेज जाते, वायाला जाते.
म्हणजे पाण्याचा प्रश्न नाही आहे, वेस्टेज जात आहे. फक्त प्रश्न आहे इच्छाशक्तीचा.
आणायचा आणायचा.
आणि ह्या चाऱ्या ज्या आलेल्या आहेत, पहिल्या मुळेची चारी आलेली आहे, पैठणची चारी आमच्या शेजारी 32 किलोमीटर आहे. हे चाऱ्याचं रिनोव्हेशन करून पुढं भालगाव किंवा इकडं माणिकदौंडी ह्या सगळ्या भागामध्ये कसं जाईल याचं प्लॅनिंगसुद्धा माझ्याकडे आहे.
बर,
त्याला किती पैसे लागतील हे सुद्धा आपण त्याचं सरकारच्या माध्यम, सरकारसाठी ही काही मोठी गोष्ट नाही आहे.
फार मोठी गोष्ट आहे. हां,
1500 कोटी रुपयाचं काम आहे सरकारसाठी, एक छोटंसं काम आहे, फक्त इच्छाशक्तीचं काम आहे. आणि त्यांनी 25-50 वर्षामध्ये कधी हे इच्छाशक्ती बोलून दाखवली नाही.
मग मतदारसंघ सुजलाम सुफलाम व्हावा, शेतकऱ्यांचे दिवस चांगले यावे, त्यांचं आर्थिक बळ वाढावं, यासाठीची नियम आणि नियत तत्कालीन पुढाऱ्यांची जे आतापर्यंत सत्ता बघत त्यांचे नाही असं म्हणता येईल?
खरं आहे, आज तिथं केलं असतं, दाखवा मतदारसंघामध्ये एखादी कंपनी दाखवा, इंडस्ट्रियल दाखवा, मतदारसंघामध्ये तुम्ही पाणी दाखवा. हे जर 4-5 गावं ते पूर्वीचे जर सोडले, शेवगावमधले काय आणि ह्या भागातले, तर दाखवा मतदारसंघ.
मतदारसंघामध्ये तुम्ही सांगितलं, आता बोलता बोलता उल्लेख केला होता तुम्ही की इथले काही तरुण आहेत मुंबईसारख्या शहरामध्ये जाऊन मग ते रसवंती गाड्या असतील, काही वडापावच्या गाड्या असतील, हे चालवतात. गावामध्ये तसे उद्योग चालत नाहीत, काय कारण आहे त्याचं?
मूळ कारण हेच आहे, शेतकऱ्याकडे पैसा नाही,
व्यवसाय चालत नाहीत.
व्यवसाय चालत नाही. शेतकऱ्याकडे पैसा नसल्यामुळं शहरात ते येत नाही, पैसा खर्च होत नाही. म्हणजे पैसाच नसल्यामुळं खर्च करायचा कुठं, आणि खर्च नाही केला तर व्यवसाय चालेल कसं?
व्यवसाय चालत नाही.
आणि बेरोजगार तरुण, आमचे ग्रामीण भागातले तरुण शेतकऱ्याचे मुलं आहेत, ऊसतोडणी कामगाराचे मुलं आहेत, व्यवसाय टाकण्या इतपत त्यांच्याकडे फंडिंग नाही.
मग पर्यायी त्यांना विस्थापित व्हावं लागतं MIDCमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी.
तुम्ही आता निवडणूक लढवताय विधानसभेची, तुम्ही एका पक्षात आहेत म्हणजे भारतीय जनता पार्टीचे आहेत. याच मतदारसंघाचा आमदार आहेत मोनिका राजळे, तुम्ही बंड करताय असं वाटत नाही तुम्हाला?
मी बंड त्याला म्हणता येणार नाही. मी आमच्या मतदारसंघातले 50-60 वर्षाचे प्रश्न घेऊन प्रामाणिक प्रश्न आणि सत्य परिस्थितीवर काम करतोय. कदाचित त्यांना काय बंड वाटत असेल तर मला त्याची
बरं, हे सगळे प्रश्न घेऊन तुम्ही कधी मोनिका राजळे यांना भेटलात मागच्या 10 वर्षात किंवा बबनराव ढाकणे यांना जे काही सत्ताधारी होते कधी भेटलात तुम्ही या सगळ्या गोष्टी?
कदाचित तुम्हाला माहीत नसेल, प्रत्येक निवडणूक आल्यानंतर हे आम्ही वांबोरी चारी आणू, आम्ही मुळाचारी आणू, अशा घोषणेमध्ये असे लोकांना आशा लावून शेतकरी आमचा इथं तरुण वर्ग सगळ्या निवडणुकीमध्ये यांनी सगळे फंडे वापरलेले आहेत, केलं काही नाही, फक्त लोकांना फसवायचे. निवडणूक आल्यानंतर आता तुम्ही पहा, मतदारसंघात कोणी शिवार फेरी काढतंय, कोणी मतदारसंघात देवदर्शन चालू केलंय, कोणी काय चालू केलंय, फक्त निवडणूक आल्यानंतर हे सगळे उद्योग. निवडणूक संपली, कोणी काही केलं नाही 50 वर्ष.
म्हणजे मतदारसंघामधला जो बेरोजगार तरुण आहे हे कुठेतरी नोकरीला लागला तर प्रस्थापितांच्या मागे फिरणारा कोणी नसेल किंवा त्यांचा प्रचार प्रसार करणारे लोक नसतील असं त्यांचं काही वाटतंय का? असं काही नियत आहे त्यांची? बेरोजगार फिरावेत आपल्या पाठीमागे अशी काही नियत आहे?
100% तेच आहे ना. इथल्या तरुणाला जर काम दिलं, तो जर पैशावाला झाला तर आपल्या पाठीमागे फिरणार नाही. इथल्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी दिलं, जर त्यांच्याकडे पैसे झाले तो आपल्याकडे येणार नाही. समस्या हे यांच्याकडे गेलं पाहिजे, ऊस तोडायला गेलं पाहिजे, यांच्या कारखान्याचे ऊस तुटले पाहिजे, त्यांना मजूर कुठून भेटणार? या लोकांना जर पाणी दिले तर यांच्या कारखान्याचे ऊस कोण तोडणार? अशी परिस्थिती आहे.
तुमच्यासमोर दोन दिग्गज आहेत. खरं तर आता मी Marathi Maharashtra प्रेक्षकांना सांगेल की लढत तिघांमध्ये होणार आहे, तिहेरी तिरंगी लढत होणार आहे. इथं अपक्ष उमेदवार असतील मात्र तिघांमध्ये फाईट आहे. मोनिका राजळे असतील. आता मोनिका राजळेंची उमेदवारी कशी आहे, मिळणार का नाही मिळणार, महायुती टिकणार की नाही टिकणार, कसं हे सगळं समीकरण येणाऱ्या काळामध्ये कळेल. मात्र सध्या तिरंगी लढत आहे. एकीकडे गोकुळ दौंड असतील अपक्ष, दुसरीकडं पार्टीचे उमेदवार असतील मोनिका राजळे, तिकडे बबनराव ढाकणे असतील, प्रतापराव ढाकणे असतील, माफ करा. या सगळ्या तिघांच्या लढतीमध्ये समोर तुमच्या प्रस्थापित आहेत, फार जुनं राजकारण आहे त्यांचं, त्यांच्या वडिलांचा आजोबांचा वारसा आहे त्यांच्याकडं, आर्थिक पाठबळ असेल, तुमच्याकडं काय आहे सगळं?
माझ्याकडे एक विचार आहे आणि माझ्याबरोबर कष्टकरी बेरोजगार युवक यांचा पाठिंबा किंवा यांचं जे त्या ठिकाणी म्हणणं आहे, त्यांची भावना माझ्या पाठीमागे आहे, तीच मला ऊर्जा देणार.
ते बेरोजगार तरुण आहेत मतदारसंघामधले, त्यांच्यासाठी काय नव्या योजना? तुम्ही तर सांगितलं आता की मी मोठमोठे उद्योग आणेल किंवा मग मतदारसंघामध्ये काही शेतकऱ्यांसाठी सुजलाम सुफलाम होण्यासाठी पाण्याची व्यवस्था करेल. ज्या बेरोजगार काही महिला आहेत, निराधार महिला आहेत, यांच्यासाठी काही नव्यानं उद्योग तुम्ही, जसं की आता बचत गट आहे, तिथं खरं तर एक महिला आमदार आहेत, त्यांच्याकडून बचत गट महिलांसाठी किंवा मग काही निराधार महिला आहेत, काही विधवा महिला आहेत, निराधार आहेत, यांच्यासाठी काही करण्यात आलेलं दिसत नाही.
साहेब तुम्ही पाहिलं असेल, आज केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, असंख्य योजना या आमच्या लोकप्रतिनिधीला किती योजना आहेत हेच माहीत नसेल. पहिली गोष्ट आजी माझी, आज शेती उपयुक्त, शेतीसाठी पूरक असणारे व्यवसाय, जसं की ज्वारीचं वेगळी करण्याचं मशीन असेल, शेती आधारावर उद्योग प्रक्रिया करणारे जे उद्योग आहेत ते केंद्र शासनामार्फत, नाबार्डमार्फत शासन महिला बचत गटांना पैसे देतं.
म्हणजे पोहोचत नाहीत त्यांच्यापर्यंत.
शासन महिलांना शिलाई मशीन शिकण्यासाठी त्यांचे training centre, skill India, make in India असं एकही प्रोजेक्ट या ठिकाणी राबवलेलं नाही लोकप्रतिनिधी.
नाही,
शेतीवर आधारित उद्योग प्रक्रिया करण्यासाठी ज्या शासनाच्या योजना आहेत अशी एकही योजना या मतदारसंघामध्ये कुठेही त्यांनी कार्यान्वित केली नाही का त्याला हे दिलं नाही, बळ दिलं.
मतदारसंघामध्ये मोनिका राजळे गेल्या 10 वर्षापासून आमदार आहेत, तुमच्याच पार्टीचे, तुम्ही त्यांच्या कदाचित सोबत असाल. काय चुका आहेत त्यांच्या, तुम्हाला काही सांगता येतील का की ज्या लोकांनी ओळखून दाखवल्यात किंवा लोकांना सुद्धा माहीत आहेत त्या, आणि त्या आता हायलाईट करणं गरजेचं आहे, लोकांना सांगणं गरजेचं आहे की हे अशी लोकं आहेत तर पुन्हा यांना सत्तेमध्ये येऊ दिलं नाही पाहिजे. अशी तुमची कुठली एखादी त्यांची चूक तुम्हाला आठवते का, काही जाणवतं का काही तुम्हाला?
चूक मानण्यापेक्षा जनतेसाठी, लोकांसाठी, गोरगरीब वंचितासाठी काही विकास काम किंवा त्यांच्या जीवनमान उंचावेल, त्यांच्या समस्या सुटतील असे कोणतंही ठोस काम ते करत नाही. काय कारण आहे मला माहीत नाही. शासनाने दिलेल्या योजनासुद्धा जनतेपर्यंत पोहोचत नाही, कुठल्याही प्रशासनावर अंकुश नाही. काय कारण हे जनतेलाही कळत नाही. अनेक समस्या आहेत त्या मतदारसंघामध्ये, कुठलीच समस्या त्या ठिकाणी मागच्या 10 वर्षात असेल, 25 वर्षात असेल, 50 वर्षात असेल सुटलेली नाही.
तुमच्या पक्षाकडे तुम्ही मागणी केली का, मला इच्छा आहे निवडणूक लढवायची, मला उमेदवारी मिळावी, अशा प्रकारची मागणी भारतीय जनता पार्टी केली तुम्ही?
आता पक्षांतर्गत काम करत असताना मी 25 वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतो.
हा, निष्ठावंत आहे तुम्ही. कुठले आता बरेचसे लोक आहेत, सत्ता जिकडे असेल तिकडे जातात, उमेदवारी मिळवतात.
तुम्ही पाहिले हेच उमेदवार 14ला हे कुठं होते, 14ला ते कोणत्या पक्षात, हे सत्तेसाठी फक्त ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, तिन्ही घराण्यांनी उड्या मारलेल्या आहेत. बघा तुम्ही रेकॉर्ड काढून, 14ला कोण कुठं होतं, एकूण एक काळ तर असा होता तिन्ही एका पक्षात होते.
2014च्या अगोदर तुम्ही जर यांचं रेकॉर्ड पाहिलं, आज जी घराणेशाही आता मतदारसंघातली आहे ही तिन्ही एकाच पक्षात होते. आज तिघाचे वेगवेगळ्या परिस्थिती. फक्त लोकांना मूर्ख बनवायचं काम आहे, यांना पक्ष हा असा विषय काही नाही.
अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय की जात फॅक्टर हा फार मोठ्या प्रमाणावर काम आहे. तो ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी किंवा मुस्लिम दलित ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. ह्याचा काही परिणाम तुमच्या मतदारसंघामध्ये आणि तुमच्यावर वैयक्तिक होणार आहे का? काही तुम्हाला असं वाटतं का? काय विश्वास आहे तुम्हाला?
नाही, माझ्यावर परिणामाचा विषय नाही. मायनॉरिटीच्या विरुद्ध मी आहे. निवडणूक जिंकण्यासाठी आमच्या मतदारसंघामध्ये मताचं ध्रुवीकरण ह्या घराणेशाहीवाल्याने केलेलं आहे. सगळ्या पाथर्डी आणि शेवगावच्या जनतेला पण माहीत आहे. सगळं करून निवडणूक जिंकण्याच्या शेवट मतदानाच्या आदले 1-2 दिवस यांना त्या ठिकाणी मायनॉरिटीचा आधार घेतल्याशिवाय निवडणूक जिंकत नाही. पण आता जनता हुशार झाली. चालू परिस्थितीत जरी मायनॉरिटीचा जातीयाचा विचार असला तरी मी त्याच्या 100% विरोधात आहे. जाती सलोखा टिकला पाहिजे. आपण फक्त आपल्या मुद्दा आहे प्रामाणिक शेतकऱ्यांचा, सर्व समाजाचा प्रश्न त्या ठिकाणी मला सोडायचा, त्यांच्या जीवनामध्ये मला सुख आणि समृद्धी आली पाहिजे. आमच्या बेरोजगार युवकांच्या हाताला काम लागलं पाहिजे, त्यांचा प्रपंच त्या ठिकाणी उभा राहिला पाहिजे, याच्यासाठी मला काम करायचे. कुठल्याही जातीच्या विरोधात मी नाही आणि ते जातीय सलोखा बिघडवण्याचं काम मी कधीही करणार नाही.
एक शेवटचा प्रश्न आहे. मतदारसंघामध्ये मी जसं उल्लेख म्हणजे त्याच प्रश्नाला धरून आहे की मतदारसंघामध्ये आपण जरी तुम्ही आम्ही नाही म्हणलो, आता तुमची जी भावना आहे की जातीय सलोखा टिकून ठेवला पाहिजे, मात्र तशा परिस्थिती आणि तशा काही घटना घडत आहेत मतदारसंघात असेल, राज्यात असेल, काही निमित्त असे छोटे क्षुल्लक कारणावरून जे आहे त्या गोष्टी घडतात. या सगळ्या गोष्टी घडत असताना तुम्ही कसं सामोरं जाणार आहात आणि लोकांना काय आव्हान आहे तुमचं की कुठल्याही प्रकारचा जातीवाद करून काही मिळकत मिळत नसते, या सगळ्या गोष्टी याबद्दल दोन थोडक्यात शब्द सांगाल.
आता तुम्ही पाहिलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय मायनॉरिटीचा जातीचा विषय झाला. निकाल लागल्यानंतर अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्या, त्यामध्ये आमच्या तालुक्यात पण ती घटना घडली. बीडचे खासदार पंकजाताई असतील, सध्याचे त्या ठिकाणी निवडणुकी झाली, मायनॉरिटीच्या हिशोबाने आमच्या पाथर्डी तालुक्यात त्याचं त्या ठिकाणी त्याचा उपद्रव झाला. काही समाजकंटकाने त्या ठिकाणी आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यामुळं त्या ठिकाणी परिस्थिती उद्भवली आणि ती परिस्थिती उद्भवल्यानंतर त्या ठिकाणी थोडा आक्रोश झाला. आम्ही पण त्या मोर्चामध्ये थोडं समाज शांत करण्यासाठी गेलो, समाजाला आव्हान केलं की कोणी काही बोलू नका, आपल्याला निषेध नोंदवायचा आहे.
हो,
तो विशिष्ट 1-2 माणसांनी केलेला तो प्रकार आहे, तो सर्व समाजाचा दोष होत नाही, म्हणून आम्ही त्या ठिकाणी मूक मोर्चा निषेध नोंदवला.
सगळ्या समाजावर लादायचं.
त्या ठिकाणी आमच्यासारख्या पाथर्डी तालुक्याचा एक सभापती असताना किंवा भारतीय जनता पार्टीचा OBCचा जिल्हाध्यक्ष असताना त्या ठिकाणी मी त्या लोकांना त्या गावात गेलो, तिथल्या दोन्ही लोकांची मिटिंग घेतली. बाबा हो, निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये कोणीतरी हरत असतं, कोणीतरी जिंकत असतं, हे त्याच्यावर पर्याय नाही, हे तुम्ही करू नका. हे मी स्वतः जाऊन सांगितलं. मोर्चात पण तेच सांगितलं. त्याच्यानंतर पत्रकार परिषद घेऊन मी आव्हान केलं, माझे ते बातम्या पण असतील, व्हिडिओ पण असतील, का आपल्याला जाती सलोखा टिकवायचा आहे, कोणीही अशा प्रकारची पोस्ट टाकू नये, व्हायरल करू नये, विशिष्ट समाजात तेढ लागणं असं कोणी वागू नका, असं आव्हान मी सभापती म्हणून दोन्ही मतदारसंघातील लोकांना केलं.
थांबलं होतं वातावरण नंतर
100% केलं, थांबलं ते, थांबलं.
थांबलं वातावरण.
पण आमच्या लोकप्रतिनिधींनी ज्यांनी आजी माजी इतक्या दिवस सत्ता भोगली, एक चक्कर शब्दसुद्धा त्या ठिकाणी काढला नाही जनतेला.
म्हणजे इतकं सेन्सिटिव्ह मुद्दा असताना सुद्धा ते कधी पुढे आले नाहीत, रस्त्यावर शांततेचं आवाहन केलं नाही.
शांत राहा, कारण अनेक गावागावामध्ये यांचे लोक आहेत, अनेक दिवसाची सत्ता भोगत असताना प्रत्येक गावामध्ये दोन्ही तिन्ही आमच्या घराणेशाहीचे लोक आहेत, पण यांची साधी एक शब्दसुद्धा यांनी काढला नाही. बाबा हो, अनेक दिवसाचा आपण इथं राहतो, निवडणुका येतात जातात, हार जीत चालू असते, आपण जाती सलोखा टिकवावा अशी एकही यांचं स्टेटमेंट नाही.
एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची जबाबदारी असताना सुद्धा पुढे आले नाही.
बघा तुम्ही, नाहीच आहे, दाखवा मला एक स्टेटमेंट. माझं तरी पत्रकार परिषद घेऊन मी सांगितलं का निवडणूक येतील जातील, काय व्हायचं ते होईल, पण इथलं जाती सलोखा साहेब टिकला पाहिजे. कारण अनेक वर्षापासून आपण सर्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात गुन्ह्यागोविंदून 18 पगड जातीनं राहतो. ठीक आहे, रिझर्वेशनचा मुद्दा जो असेल तो शासकीय विषय आहे. ज्यावेळेस जरांगे पाटील त्या ठिकाणी रिझर्वेशनसाठी भांडतात, त्या ठिकाणी मुंबईला जात असताना आम्ही त्यांचं स्वागत केलं, आम्ही रिझर्वेशनला विरोध नाही केला, आम्ही त्यांना हार घातलाय, आम्ही त्यांच्या लोकांच्या जेवणाची व्यवस्था केली, आम्ही त्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलंय, पाणी बॉटल वाटलं.
बिलकुल.
रिझर्वेशन सरकारकडे मागता निश्चित त्यांनी सरकारकडून जे असेल ते घ्यावं, आमचा विरोध नाही.
बिलकुल.
OBCच्या बाबतीत आम्ही तेच केलंय. आपला रिझर्वेशनला त्या ठिकाणी आमचा वैयक्तिक विरोध नाही आहे. या तालुक्यात सुद्धा तसंच वातावरण आहे, पण आमचे लोकप्रतिनिधी त्या जातीय सलोखा टिकण्यासाठी ज्यांचं काम आहे मूळ या तीन घराणेशाहीवाल्यांचं, यांनी एक शब्दाने सुद्धा या ठिकाणी काढलं नाही. याचा अर्थ असा होतो, समाजासमाजामध्ये भांडणं लागले पाहिजे, डोके फुटले पाहिजे, जातीय तणाव निर्माण झाला पाहिजे आणि येणारी निवडणूक आपण ध्रुवीकरण करून जिंकली पाहिजे, हा त्यांचा उद्देश आहे.
नक्कीच. धन्यवाद खूप खूप Marathi Maharashtra तुम्ही संपर्क केल्याबद्दल आणि फार विस्तृत चर्चा झाली. खरं तर मतदारसंघामध्ये निवडणुका येत असता जात असता सांगितलं आणि निवडणुका येत जात असताना जातीय सलोखा आता अलीकडच्या काळामध्ये जातीय समीकरणं, जातीय ह्या सगळ्या गोष्टी फार मोठ्या प्रमाणावर बाहेर आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुका त्याच्यामध्ये झाल्या, काही चढउतार पाहायला मिळाले. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये निवडणुका येत जात असतात, प्रत्येक जणाला एकमेकांच्या शेजारी राहावं लागतं, आपल्याला एकमेकांकडे काही गरजांच्या मागणी कराव्या लागत असतात. या सगळ्या गोष्टी पाहता लोकसभा निवडणुका झालेल्या आहेत, मात्र विधानसभा येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारच्या होतील हे आता पाहावं लागणार आहे. आपल्यासोबत गोकुळभाऊ दौंड होते आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की मतदारसंघामध्ये ज्या ज्या समस्या आहेत ते येणाऱ्या काळामध्ये मी सोडवणार आहे. जे 25-25 वर्षे मतदारसंघामध्ये सत्ता भोगून राहिलेले जे प्रस्थापित नेते आहेत त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा मतदारसंघामधल्या मतदारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, युवकांसाठी, बेरोजगारांसाठी काहीही करण्यात आलेलं नाही. उशाला पाणी असताना सुद्धा प्रत्येक वेळी आणि निवडणुकीच्या तोंडावर आम्ही ही चारी आणू, ती चारी आणू, शेतकऱ्यांची व्यवस्था करू, युवकांची व्यवस्था करू, अशा प्रकारच्या भुलथापा देऊन निवडणूक आतापर्यंत जिंकलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा तीच रणनीती सुरू झालेली आहे. आलटून पालटून सत्ता भोगण्याचा कार्यक्रम हा सतत सुरू आहे. जिकडं सत्ता असेल तिकडं जाऊन सत्ता भोगायची अशा प्रकारचा प्रस्थापितांचा जो आहे तो हातखंडा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मोडून काढण्यासाठी, शेतकऱ्यांना चांगले दिवस आणण्यासाठी सुजलाम सुफलाम हा मतदारसंघ आणि शेवगाव पाथर्डी दोन्ही तालुके चांगल्या प्रकारे समृद्धी, शेतकऱ्यांची जी काही काळ उन्नत होईल यासाठी जे मी नेहमी प्रयत्न करत आहे. खरं तर गावापासून मतदारसंघापर्यंत कुठल्याही प्रकारचा एकही माणूस यांना ओळखत नाही किंवा मग त्यांच्याशी काही संवाद झालेला नाही असं नाही आहे. मतदारसंघामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्यात, म्हणजे आता त्यांच्याकडे जे गाव आहे, गेल्या मी तर सांगितलं सुरुवातीपासून की त्यांनीसुद्धा सांगितलं की 15 वर्षापासून माझ्याकडे आहे, कुठल्याही प्रकारची तक्रार नाही, बिनविरोध आहे. आणि आता सगळी तक्रार जर बघायचं झालं तर इकडच्या मतदारसंघामधल्या कुठल्याही प्रकारची तक्रार होणार नाही किंवा मग तक्रारमुक्त मतदारसंघ करायचा असेल तर जनतेने माझ्यासोबत यावं, मला साथ द्यावी. पाणी आणण्यासाठीचे काय प्रयत्न केले जातील, मग इथून या ग्राउंड लेवलपासून थेट मंत्रालयापर्यंत जायची आपली तयारी आहे. जनतेने माझ्यासोबत एकदा यावं किंवा मग मला साथ द्यावी अशा प्रकारच्या या ठिकाणी गोकुळभाऊ दौंड यांनी आवाहन केलं. तर येणाऱ्या काळामध्ये जनता इथली कोणासोबत राहते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण या सगळ्या गोष्टींमधून पाहिलं की मतदारसंघामध्ये कशा गोष्टी होऊ शकतात आणि मतदारसंघामधले जे काही लढत होणार आहे तिरंगी, आता तिरंगी लढत होणार आहे, एक अपक्ष आणि दोन पार्टीचे मतदारसंघामधले उमेदवार असणार आहेत. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये इथली सुज्ञ जनता कोणाच्या पारड्यामध्ये विजयी टाकते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Ahmednagar, Pathardi.